नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे एकवीस जुलै. आज आपण एकवीस, बावीस आणि तेवीस जुलै या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर बंगालच्या उपसागरात या भागात एक चक्राकार हवेची स्थिती सध्या सक्रिय झालेली आहे. याच्यानंतर ॲक्सेस ऑफ मान्सून इकडे राजस्थान, उत्तर प्रदेश तसेच छत्तीसगड, उडीसा करत अशीच या चक्राकार हवेच्या स्थितीपर्यंत सध्या सक्रिय आहे. एक ट्रफ लाईन विदर्भाच्या आसपास सक्रिय आहे, त्याच्यामुळे काल विदर्भात बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस झालेला आहे. यानंतर सध्या दुपारच्या दीड वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर इकडे गडचिरोली असेल, चंद्रपूर, नागपूर, भंडारा हे जे जिल्हे आहेत, यवतमाळचे काही भाग, या जिल्ह्यांच्या काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित इकडे मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात सुद्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाचे, काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. याच्यानंतर नाशिक असेल, पुणे, अहिल्यानगर तसेच सांगली, सोलापूरचे पश्चिम भाग या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचे ढग सध्या सक्रिय होत आहेत. उर्वरित अंतर्गत भागात राज्यात विशेष पावसाचे ढग नाही आहेत, ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा एकवीस जुलैचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर बावीस आणि तेवीस जुलै. तर आज काय परिस्थिती राहील? आज इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून थोडक्या थोडक्या भागासाठी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच लातूर, नांदेड, धाराशिव हे जे तीन जिल्हे आहेत या भागात सुद्धा मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच यवतमाळ, हिंगोली, बीड, सोलापूर हे जे जिल्हे आहेत या भागात सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह किंवा बिना मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आहे. सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल. त्याच्यानंतर अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुण्याचा पूर्व भाग, सांगली पूर्व भाग या सर्व जिल्ह्यातून सुद्धा तुरळक ठिकाणी, सार्वत्रिक नाही, थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह किंवा बिना मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. हा पाऊस जोरदार स्वरूपाचा असेल, ज्या भागात होईल त्या भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या भागातून राहील, पण सार्वत्रिक नसेल. त्याच्यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज या सर्व जिल्ह्यातून राहील. तसेच नाशिकचा पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या पश्चिम घाट भागात सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाच्या सरी आजसाठी.
एकवीस जुलैसाठी सक्रिय राहतील. तसेच नाशिकचा मध्यवर्ती, पुणे मध्यवर्ती, सातारा मध्यवर्ती, कोल्हापूर, सांगली मध्यवर्ती या भागातून एकाद दुसरी रिमझिम पावसाची सर दुपारच्या वेळी, संध्याकाळच्या वेळी सक्रिय होऊ शकते. विशेष पाऊस दिसत नाही. कोल्हापूरकडे थोडाफार पावसाची शक्यता जास्त आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव विशेष पावसाचा अंदाज नाही. स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या गावासाठी पाऊस होऊ शकतो. सार्वत्रिक विशेष पाऊस नाही ह्या जिल्ह्यातून. त्यानंतर बावीस जुलैला थोडंफार विदर्भात, पूर्व विदर्भात पावसाची शक्यता जास्त प्रमाणात दिसत आहे. पूर्व विदर्भात इकडे गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, नागपूर हे जे जिल्हे आहेत या भागातून मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज, मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या भागातून राहील. तसेच अमरावती, यवतमाळ, नांदेड, लातूर, सोलापूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, परभणी, हिंगोली हा जो पट्टा आहे या भागातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी बावीस जुलैसाठी राहील, पण सार्वत्रिक पाऊस नसेल. मी परत परत सांगतोय, सार्वत्रिक पाऊस हा नाहीये. मान्सून अनॲक्टिव्ह झाल्यामुळे हा पाऊस सार्वत्रिक नाहीये. सकाळी गरमी, ऊन पडतंय जास्त प्रमाणात, गरमी निर्माण होते आणि हा थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी पाऊस सक्रिय होतोय. यानंतर धुळे, जळगाव, नाशिकचे पूर्व भाग, बुलढाणा, अकोला, छत्रपती संभाजीनगर या भागातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरींचा अंदाज बावीस जुलै उद्यासाठी राहील. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मध्यम ते मुसळधार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. यानंतर नाशिक, पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाटभागात सुद्धा अधूनमधून मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी सक्रिय होतील. त्यानंतर नाशिक मध्यवर्ती पूर्व, सातारा, कोल्हापूर, सांगली मध्यवर्ती पूर्व या भागातून मध्यम पावसाचा अंदाज या भागातून राहील, सार्वत्रिक नसेल. कोल्हापूर, सांगलीच्या भागात थोडाफार पावसाची व्याप्ती आहे ती जास्त राहण्याचा अंदाज राहील. उर्वरित नाशिक, पुणे, सातारा मध्यवर्ती भागात विशेष पाऊस नाहीये, एका दुसरी पावसाची सर झाली तर झाली. नंदुरबार, धुळे या दोन जिल्ह्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या गावासाठी मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो, सार्वत्रिक नाही. त्यानंतर तेवीस जुलै, तेवीस जुलैला काय परिस्थिती राहील तर तेवीस जुलैला इकडे पूर्व विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळच्या दक्षिण आणि पश्चिम भागात मध्यम ते जोरदार पाऊस राहील. अमरावती, बुलढाणा, अकोला, जळगाव, नंदुरबार, धुळे स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या गावासाठी मध्यम ते जोरदार पावसाची सर होऊ शकते, सार्वत्रिक नाही. त्याच्यानंतर वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा पूर्व भाग, पुणे पूर्व भाग, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, हिंगोली, परभणी हा जो सर्व पट्टा आहे या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, सार्वत्रिक नसेल. परत परत सांगतोय, सार्वत्रिक नसेल. एका दुसऱ्या गावासाठी थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी हा पाऊस सक्रिय होऊ शकतो.
त्यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून मध्यम ते जोरदार पावसाचे सरी अधूनमधून सक्रिय राहतील. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम घाटभाग या पश्चिम घाट भागात सुद्धा अधूनमधून रिमझिम ते जोरदार पावसाच्या सरी सक्रिय राहतील. मध्यवर्ती भाग नाशिक मध्यवर्ती, पुणे, सातारा मध्यवर्ती हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या पट्ट्यातून तेवीस जुलैसाठी राहील. तर हा झाला आपला एकवीस जुलै, बावीस जुलै आणि तेवीस जुलैचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर आज इकडे गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, नागपूर, वर्धा हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तसेच नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून काही भागात मेघगर्जनेसह तर काही भागात बिना मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज, पावसाचा येलो अलर्ट आजसाठी दिलेला आहे, पण सार्वत्रिक नसेल. तसेच पुणे घाटभाग, सातारा घाटभाग, कोल्हापूर घाटभाग मध्यम ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. यानंतर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, मुंबई या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मध्यम ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच ग्रीन अलर्ट इकडे नाशिक, अहिल्यानगर, संभाजीनगर, जालना या जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. उर्वरित राहिलेले जे जिल्हे आहेत यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, जळगाव हे जे जिल्हे आहेत या भागातून सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट आपल्या अंदाजानुसार आजसाठी राहील, पण सार्वत्रिक नसेल. नंदुरबार, धुळे हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट तुरळक ठिकाणी आजसाठी राहील. तर हा होता एकवीस जुलै, बावीस जुलै आणि तेवीस जुलैचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.